Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. दिवाळीच्या सणाला सर्वाधिक महिला साडी खरेदी करतात. साडी खरेदी करताना सगळ्यात मोठा प्रश्न पडतो, कोणत्या पॅटर्नची साडी घ्यावी आणि कशी घ्यावी. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे मोरपंखी पैठणी मोरपिसी 10 डिझाईनमध्ये. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मोरपंखी रंग हा पैठणीचा मूळ रंग मानला जातो. हिरव्या आणि निळ्या रंगामुळे या साडीला धूपछाव इफेक्ट मिळतो. हिरव्या आणि निळ्या रंगाचे मिश्रण असलेला हा रंग आहे आणि हीच या रंगाची खासियत आहे. मोरपंखी रंगाच्या पैठणीत तुम्हाला एकापेक्षा एक डिझाईनचे पर्याय उपलब्ध मिळतील. मोरपंखी रंगात साडीवर पोपट, मोर, कुईरी, कमळाच्या डिझाईन असे बरेच पर्याय उपलब्ध होतील. या साडीची खासियत अशी की कोणताही फंक्शन असो, यात रेशीम हातमाग पैठणी, महाराणी पैठणी, येवला पैठणी, गडवाल पैठणी, semi silk Paithani, art silk Paithani असे पर्याय पाहायला मिळतील. या रंगामुळे एकदम रॉयल लुक मिळतो. पैठणी साडी तुम्हाला 2500 ते 8000 किमतीच्या रेंजमध्ये मिळतील. सिल्कच्या गुणवत्तेनुसार किमतीत बदल होत जातो. मोरपिसी रंग हा खूपच आकर्षक आणि अंगावर उठून दिसतो. जसं की फ्रेंड्स, ही पैठणी साडी, या साडीवर छान चंद्रकोर डिझाईन दिलेली आहे आणि साडीच्या पदरावर मोरपीस डिझाईन दिलेली आहे, म्हणून ही साडी अधिकच आकर्षक दिसत आहे. त्यामुळे तुम्ही दिवाळीच्या सणाला मोरपंखी साडी निवडू शकता. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या ॲमेझॉन किंवा मिशोवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.